राज ठाकरेंनी किती प्रयत्न केले आणि त्याचबरोबर शिवसेना पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांचा यांचा द्वेष मनामध्ये ठेवून भारतीय जनता पक्षाची तळी उचलायला निघालेले राज ठाकरे भले आले गेले, पण त्याने काल जे काही रिफायनरीच्या संदर्भात सूर आळवलेले आहेत त्याबद्दल त्याबाबत मला त्यांना काही चांगली माहिती देण्याची आवश्यकता आहे. अर्थात मला माहिती आहे त्यांचे कान भरणारे लोक खूप असतात आणि कालचं रिफायनरीच्या बाबतचं स्क्रिप्ट वाचत असताना जर त्याने एका बाजूला पाहिलं असतं तर नारायण राणे दिसले असते, दुसऱ्या बाजूला पाहिलं असतं तर रिफायनरीला जागा परप्रांतीय भूमाफियांना जागा मिळवून देणारे सगळे दलाल ते त्या स्टेजवर बसले होते. किंबहुना रिफायनरीचा एक नंबरचा गुंड दलाल म्हणून ज्या पंढरी आंबेरकरचं नाव घेतलं जातं तो पंढरी आंबेरकर आंबेरकर सुद्धा भारतीय जनता पक्षाचा सक्रिय कार्यकर्ता होता. ज्या पंढरीनाथ आंबेरकरांनी त्या तिथल्या गोरगरीब ग्रामस्थांच्या हितासाठी रिफायनरी विरोधी लिखाण चालू केलं, म्हणून पंढरीनाथ आंबेरकर सारख्या गुंडाने एक बिचाऱ्या गरीब अशा वारिसे पत्रकार वारिसे यांची हत्या केली. आणि एवढंच नव्हे तर रिफायनरी प्रोजेक्टकडून ह्या पंढरीनाथ आंबेरकरला वारंवार पैसे दिले जात होते, हे सुद्धा पोलीस तपासामध्ये सिद्ध झालेलं आहे. तिथले भूमाफिया जे आले, मोदी, शहा, मिश्रा, अग्रवाल, दुबे, त्रिपाठी, हे सगळे जे आलेले आहेत हे आणण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या ज्या ज्या दलालांनी दलाली केली त्यांची नावं जर राज ठाकरेंनी जर थोडासा अभ्यास करून माहिती करून घेतली असती तर त्यांनी खासदार म्हणून माझ्यावर खापर फोडलं नसतं. अर्थात त्यांना स्क्रिप्टच दिलं होतं की नारायण राणेंची तळी उचलायची आहे आणि विनायक राऊतला बदनाम करायचं आहे.
रिफायनरी सारखा कोकणला, निसर्ग संपन्न कोकणला भस्मसात करणारा प्रकल्प आमच्या माथी मारण्यापेक्षा तो गुजरातला घेऊन जावा तीन लाख कोटींसहित, ही मागणी यापूर्वी सुद्धा आम्ही केली, तिथल्या स्थानिक ग्रामस्थांनी पण केलेली आहे. पण राज ठाकरे साहेबांनी किंवा त्यांना मला एक विनंती करायची आहे की तुम्ही ज्यांच्या बुडत्या जहाजाला आधार द्यायला आलेला आहात ना, त्या नारायण राणेंना आणि त्यांच्या चिरंजीवाला विचारा की काही वर्षापूर्वी छाती ठोकून रिफायनरीचा विरोध करणारे नारायण राणे खरे की आता सत्तेची लाचारी पत्करून रिफायनरीचं समर्थन करणारे नारायण राणे खरे? या दोन प्रश्नाचं उत्तर जर राज ठाकरे यांनी घेतलं असतं तर कदाचित रिफायनरीच्या संदर्भात त्यांना बोलण्याची गरजच पडली नसती. आणि म्हणून त्यांनी काल जे म्हणाले की पाच एकर पाच हजार एकर जमीन कशी उपलब्ध झाली, यामागे इथला खासदार vinayak raut यांचे हात असल्याचा गंभीर आरोप राज ठाकरे यांनी केलेला आहे. एका पक्षाचे प्रमुख म्हणून विनायक राऊतचं तुम्हाला आव्हान आहे की जर त्या रिफायनरी म्हणजे नाणार रिफायनरी, बारसू रिफायनरी या संपूर्ण गावामध्ये एक इंच जरी जमीन आम्ही परप्रांतीय भूमाफियांना दिली असेल किंवा आम्ही स्वतः का कमवली असेल तर राज ठाकरे यांनी सिद्ध करून दाखवावं, नाहीतर रिफायनरीच्या त्या गावांमध्ये येऊन तिथल्या लोकांची माफी मागावी, विनायक राऊतची माफी मागण्याची आवश्यकता नाही. पण तुमच्या मनसेचे पदाधिकारी राहिलेले जे लोक इथे आहेत त्या लोकांनी किती जमिनी लोकांच्या हडप केलेल्या आहेत ग्रामस्थांच्या, त्यांचा पंचनामा जर करायचा झाला तर ती सुद्धा एकदा विस्तृत माहिती तुम्हाला मी पाठवून देईन, मग कळेल की तुमचे लोक कसे लोकांना फसवतायत. तो मुंडन करण्याची भाषा केलेला आहे तो त्यांचा जिल्हाध्यक्ष, अधिकाऱ्यांना मारझोड करायची, व्यापाऱ्यांकडे पाच कोटीची खंडणी मागायची आणि त्या अशा या खंडणीखोरांना बरोबर घेऊन राज ठाकरे कणकवलीला जरी तुम्ही आलात तरी सुद्धा तुम्ही ज्याचा प्रचार केलेला आहे त्या खुनशी वृत्तीचा बिमोड, त्या विकृतीचा बिमोड या कोकणवासीय जनता केल्याशिवाय राहणार नाही. मुख्यमंत्री राहिलेले नारायण राणे उद्योगमंत्री होते, आज केंद्रामध्ये सुद्धा देशाच्या ऐंशी कोटी लोकांना देशाच्या ऐंशी कोटी लोकांना उपयुक्त ठरेल असं खातं ज्या नारायण राणेंना मिळालेलं आहे, उद्योग व्यवसाय चालू करणाऱ्यांना थेट अर्थसहाय्य करण्याचं पंच्याहत्तर लाखापासून तीन कोटी रुपयाचं अर्थसहाय्य त्या एम एस एम ई खात्याच्या मार्फत केलं जातं.